हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आजचा व्हिडिओ आहे तुळशी विवाह विशेष. तर हा व्हिडिओ कोकणातला आहे, माझ्या बहिणीच्या घरचा. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिं थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्ने मोरांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी कावेरी शरयू महेंद्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
डान्स करताय कोणते? वर येतो. सावधान.
मोठे दोंद कटी फणीद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजन घाघरी ऋणजुनू प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा प्रेमे सदा पाहतो. शुभमंगल सावधान.
संपला.
आली लग्न घडी समीप नवरा दुनिया वाघरा गृह्यत्यो मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपती शुभमंगल. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपती ते युगं स्मरामि. शुभमंगल. शुभमंगल.